Palghar जिल्ह्यात साजरा केलेल्या योग दिनाचा अहवाल. दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी पालघर जिल्ह्यात आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. पतंजली परिवारातील निरनिराळ्या संस्थांनी हा दिवस सफल होण्यासाठी हातभार लावलेला होता. योग ही भारताने जगाला दिलेली एक अमूल्य देणगी आहे. शारीरिक व मानसिक आरोग्याचा समतोल राखण्यासाठी नियमित योगासने करणे गरजेचे आहे. निरोगी जीवनाच्या या पद्धतीला आंतरराष्ट्रीय मान्यताही आहे आणि म्हणूनच गेल्या दशकापासून दरवर्षी एकवीस जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जातो. प्राचीन भारतात उगम पावलेल्या या निरोगीपणाच्या प्रथेचे जागतिक स्तरावर प्रचार करणे हाच या दिवसाचे उद्देश आहे. एकवीस जून नंतर सूर्य दक्षिणायनात प्रवेश करतो, म्हणून योग आणि अध्यात्मासाठी एकवीस जून हा दिवस खूप खास मानला जातो. पालघर जिल्ह्यात योग दिनाच्या निमित्ताने एकशे छप्पन्न निरनिराळे कार्यक्रम आयोजित करण्यात आले. त्यात जवळजवळ पंधरा हजार लोकांनी सहभाग घेतला. हा कार्यक्रम योजनाबद्ध होण्यासाठी एकशे बेचाळीस स्वयंसेवकांचे मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमात निरनिराळ्या शैक्षणिक संस्था जसे शाळा, महाविद्यालयातील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी तसेच कर्मचाऱ्यांनी भाग घेतला. त्यात महानगरपालिकेच्या शाळा, रेल्वे प्रोटेक्शन फोर्स जवान, नगरपालिकेचे कर्मचारी तसेच सफाई कर्मचारी, अग्निशामक दलाचे कर्मचारी, मच्छीमार समुदाय, आयुष हेल्थ सेंटर, पंचायत समिती, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, नागरी व वाहतूक पोलीस तसेच Saraswati Vidya Mandir, Holy Paradise School, B K S School, Nazareth School, Royal English School, B L Singda School, Saint Peter School आणि college, J D S English School, Saint Aloysius School तसेच डी एड व B Ed college, Aryan High School, Saint Ann School व कॉलेज, डेफ आणि dumb school, Carmelite School, Babubhai Ponda College, Ryan International School, Sundaram International School, Vartak School, Pratibha Vidya Mandir, Saint Xavier School, Vidyavihar School, Utkarsh School, Jugaad School, D C School, Sridevi Tool Engineering Co Limited, Navneet Publication Limited आणि सर्व योगा वर्ग.
पालघर जिल्ह्याचे संरक्षण मंत्री श्री अशोकजी यांनी योग दिनाबद्दल आपले विचार प्रकट केले.
आदरणीय स्वामी रामदेव जी के आशीर्वाद से योग घर घर में पहुंच चुका है. वर्ष का सबसे लंबा दिन इक्कीस जून योग दिवस के रूप में मनाया जाता है. योग केवल शरीर को ही नहीं, अपनी आत्मिक शक्ति भी प्रदान करता है. पतंजलि योग समिति एवं सहयोगी भारत स्वाभिमान ट्रस्ट, युवा भारत, किसान सेवा समिति एवं महिला पतंजलि पालघर जिले में सक्रिय रूप से कार्यरत हैं एवं लगभग दो सौ योग शिक्षक मुफ्त योग शिक्षा प्रदान करते हैं. इस वर्ष हमने योग सप्ताह सोलह जून से तेईस जून तक मनाया. हमारा फोकस स्कूलों पर रहा और लगभग सत्तर स्कूलों में हमने समय लेकर के पहली कक्षा से लेकर कॉलेज तक के बच्चों को उनके मानसिक और शारीरिक संतुलन में सुधार लाने के लिए योगाभ्यास कराया एवं नित्य योग करने की प्रेरणा दी प्रेरणा दी. इस प्रकार अलग अलग संस्थाओं में, सोसाइटीज़ में, कॉरपोरेट वर्ल्ड के अंदर भी हमारे योग शिक्षकों शिक्षकों ने उनके समय अनुसार योग कराया. अपने समस्त साथियों के सहयोग से हमने लगभग एक सौ चालीस इवेंट की और बाईस हज़ार से अधिक लोगों से संपर्क जोड़ा और उन्हें प्रतिदिन योगाभ्यास करने की प्रेरणा दी. हम योग द्वारा स्वस्थ भारत का निर्माण करने के हेतु प्रेरित हैं और आप सबसे सहयोग की अपेक्षा करते हैं. मैं अशोक ग्रोवर, संरक्षक मंत्री, पालघर जिला, अपने समस्त योग साथियों का हृदय से धन्यवाद देता हूं, जिन्होंने संपूर्ण सप्ताह की रूपरेखा तैयार कर और सुबह पाँच बजे से अपना बहुमूल्य समय देकर के इस योग सप्ताह को सफल बनाने में सहयोग किया. धन्यवाद.
ते म्हणाले की आम्हाला प्रत्येक घराघरात रामदेवजींचा योग पोहोचवायचा आहे. योगाभ्यास शरीरालाच नाही तर आत्म्यालाही ताजेतवाने करतो. आम्ही सोळा जून ते तेवीस जून योग सप्ताह म्हणून साजरा केला. पतंजली योग समिती, सहयोगी भारत स्वाभिमान ट्रस्ट, युवा भारत, किसान सेवा समिती, महिला पतंजली आदींनी मोठ्या सक्रिय रूपात पालघर जिल्ह्यात कार्य करत आहेत आणि त्या प्रकारचे कार्य त्यांनी केलेले आहे. आज पालघर जिल्ह्यात जवळजवळ दोनशेहून अधिक योग शिक्षक मोफत योगाचे शिक्षण देतात. या योग सप्ताहात आम्ही लक्ष केंद्रित केले ते शाळा व कॉलेजात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांवर. या कार्यक्रमात सत्तर शाळांनी सहभाग घेतला होता. पहिलीपासून कॉलेजपर्यंतच्या विद्यार्थ्यांचे शारीरिक तसेच मानसिक स्वास्थ्य सुधारण्याकडे आमचा कल होता. आम्ही एकशे चाळीस कार्यक्रमांचे आयोजन केले होते. त्यात बावीस हजार लोकांशी आम्ही संपर्क साधला.
पतंजली योग परिवाराचे श्री शांताकुमारजी यांनी भविष्यातही आम्ही योगाचे महत्त्व लोकांना पटवून त्यानुसार स्वस्थ भारत निर्माण करण्याचे स्वप्न जरूर पूर्ण करू असे आश्वासन दिले.